राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना. आणि सगळ्यात आधी तुम्हाला बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा सण बैलपोळा. ज्या बैलांच्या जीवावरती त्याची शेती चालती, ही काळी माती चालती, ही काळी आई चालती, तो बैलपोळा. तर भावांनो बहिणींनो, बैलपोळ्याच्या आहे का भरपूर अशा आठवणी आहेत, तुमच्याकडे पण असतील. आज काय झालंय की बैल हे फक्त मातीचे बैल राहिलेत, त्याला आमच्याकडे वाड बैल म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणते कमेंट करून सांगा. तर भावांनो बहिणींनो, बैलपोळा हा बैलाचा सण. आता त्याच्यावरती काय झालंय, हल्ली रील स्टार भरपूर निघालेत, म्हणजे व्हिडिओ बनवायचे, पैसे कमवायचे आणि आपल्या हिंदू संस्कृतीचं, हिंदू सणांचे वेगवेगळे विनोदी जोक बनवायचे. तर आता अशी परिस्थिती तयार झाली का आपलेच लोक आपल्या सणांना विरोध करायला लागले, आपल्या सणाचं हसू करायला लागले. आता बैलपोळ्याला लोक बायकोचा बैल असं म्हणून त्या नवऱ्याला शुभेच्छा द्यायला लागले. नागपंचमीच्या टायमाला नागासारखं डुलतो म्हणून आपल्या मित्रांना शुभेच्छा द्यायला लागले. ही वाईट गोष्ट आहे भावांनो बहिणींनो. आपल्या सणांचं महत्त्व कमी करू नका, बरोबर आहे की नाही? तर असो, आज बैलपोळा. मी बघा कसं मस्तपैकी गाया चरायला सोडल्यात. हां, सहा सात गाया आहेत, मस्तपैकी चरायला सोडल्यात. विचार करण्यासारख्या गोष्टी अशा आहेत की आज माझ्याकडे एक पण बैल नाही. एक काळ असा होता की माझे आजोबा ते सात जण भाऊ होते, म्हणजे माझा पंजोबा एकटाच, त्याला सात मुलं होते. तर माझ्या पंजोबाकडं एक खंडीभर बैल होते. एक खंडीभर बैल म्हणजे वीस बैल होते. शेती पावणे दोनशे एकर होती. मग एवढी शेती हँडल करायला त्या टायमाला ट्रॅक्टर बिक्टर नव्हते. त्या टायमाला नेटकच हिंदुस्तान ट्रॅक्टर निघालेला होता. मग ती शेती करायला बैल राहायचे. चार बैलाचा नांगर, दोन बैलाचा नांगर, सहा बैलाचा नांगर. मग त्याला नांगर, लोखंडी नांगर राहायचा. हां, त्याला बैलाच्या गळ्यात घालायला जू नाही तर जाडी, जाडी म्हणायची त्याला, ते राहायचं. मग पहाटेच उठायचं, अं, म्हणजे माझे वडील ज्यावेळेस शेती करायचे त्यावेळेस मी बघितलेलं एक गोष्ट सांगतो तुम्हाला. माझे वडील पहाटे चारला दोन बैलांची नांगरी, नांगर वेगळा आणि नांगरी वेगळी, दोन बैलाची नांगरी गळा घालायची आणि पहाटे चारलाच आऊत चालू करायची, ते नांगरी चालू करायची. मग खरी मजा यायची बैल पोळ्याच्या टायमाला. बैल पोळ्याच्या आदल्या दिवशीच मस्तपैकी माझे वडील त्या बैलांना, त्यांच्याकडे दोन बैल होते, सर्जा आणि राजा, हे दोन बैल होते. मग माझे वडील त्या बैलांना पोळ्याच्या आदल्या दिवशीच मस्तपैकी आंघोळ घालणार, हं? आंघोळ बिंघोळ घालून त्यांना पोटभर खायला घालणार. तसं पोटभर खायलाच राहायचं पहिलं दररोज, पण पोळ्याच्या आदल्या दिवशी एक सण म्हणून त्यांना पोटभर खायला घालणार. आणि संध्याकाळी <clears throat> झोपायच्या टायमाला हळद आणि तेल एकत्र करून त्यांच्या खांद्याला लावणार, त्याला खांदा मळायचं असं म्हणायचे. हं? मग ते झालं की दुसऱ्या दिवशी सकाळीच लवकर उठणार. उठणार म्हणजे वडील चारला उठायचे. चारला उठले का लगेच बैलांना चारा वैरण करायची. दिवस उजाडायच्या आत माझ्या वडल वडिलांकडून बैल धुवून झालेले राहायचे. मस्तपैकी त्यांना वड्याला न्यायचं. पहिलं वड्याला लय पाणी राहायचं, आता वावरातच पाणी नाही राहिलं, वड्याला पाणी कुठून येणार आहे? वड्याला पाणी राहायचं मस्तपैकी. वड्याला पाणी वडील बैल घेऊन जायचे, मस्त धुवून काढायचे, दगडानं घासायचे. आम्ही लहान राहायचो आणि मग त्यांच्या मागं मागं आम्हाला मजा वाटायची. मग बैलांना धुवून काढायचे, दगडांना खसा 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 घासायचे. साबण नव्हती भेटत तेव्हा, साबण नव्हती. मग दगडांना घासायचे, मग बैल आणायचे, त्यांना चारा वैरण करायची. आणि मग आम्ही बापाबरोबर वडिलांबरोबर गावात जायचो. गावात बैलपोळ्याचा एक मोठा बाजार भरायचा. म्हणजे तिथं बैलांना असणाऱ्या, आता नाकात घालते त्याला वेसन म्हणतात, कपाळाला बांधते त्याला माठवत म्हणतात, घोंगरमाळ, घोगर, घाटी, म्हणजे बैलांचा जो साज पहिला तर होताच, पण नंतर पण जे जे पाहिजे ते कासरा विकत घ्यायचे. मग आम्ही जायचो, मग ते किती मोठा असा दोन चार पिशा बाजार करून आणायचा. येताना नारळ आणायचे. सगळ्यात महत्त्वाचं नारळ पण का, तर शेतकऱ्याच्या बांधाला, शेतकऱ्याच्या वावरात कुठं म्हसोबा असन, कुठं दत्तात्रेयचं ठाणं असन, कुठं मावलाय असल, हे कुठं खंडोबा असन, भैरोबा असन, बिरोबा असन, हे शेतकऱ्याच्या बांधाला असणारे देव होते. मग प्रत्येक तिथून आलं का मग नारळ सोलायचे, प्रत्येक देवाला एक नारळ फोडायचं.
आणि मग वडील आम्ही मग बैलांच्या शिंगाला हिंगुळ लावायचो. हं? आता काही ठिकाणी त्याला बेगड म्हणतात, आमच्याकडे हिंगुळ म्हणतात. आणि मग एवढं झालं की मग बैलांना साज घालायचा, घुंगरमाळ बांधायची, घाटी बांधायची, घोगर बांधायचा. हा बघ कसा घोगराचा आवाज येतो, असा घोगर बांधायचा. एवढं सगळं करून मग त्यांच्या अंगावर झूल टाकायची. हं? आणि असं एवढं करता करता तीन वाजायचे, चार वाजायचे. दिवस कसा निघून जायचा कळतच नव्हतं. मग आईच्या तोपर्यंत स्वयंपाक चालू राहायचा पुरणपोळीचा. सांगताना डोळ्यात पाणी येतंय. पुरणपोळीचा स्वयंपाक चालू राहायचा. मग बैल घेऊन आम्ही बैल पोळ्यात जायचो. असा तुडुंब असा बैल पोळा भरायचा. खूप असे बैल राहायचे, सगळे बैल. मग त्याच्यात पाटलाचा बैल शितून जाणार. हं? मग असे मग बैल पोळा फुटला, पोळा फुटला का मग बैल दामटीत निघायचं. आम्ही पण आमच्या वडिलांच्या मागं मागं बैल घेऊन निघायचो. घरी यायचं, एक बाज असायची, खाट असायचं, पलंग असायचा, त्याच्यावरती एक मस्त पांढरं कापड आथरायचं, त्याच्यावरती गहू टाकायचे, त्याच्यावरती कलश भरून ठेवायचा. मग आई यायची आणि बैलांना ओवाळायची. शिंगडं म्हणतात, असं बैलांच्या शिंगात घालायचं त्याला. बैलांना शेंगाला शेंब्या बांधायला राहायच्या, त्या शेंब्यातून ते शिंगडं आतमध्ये घालायचे. आणि ते शिंगडं दुसऱ्या दिवशी जर खाल्ले बैलाच्या शिंगातून काढून तर पोट दुखत नाही असं म्हणायचे जुने लोक. मग ते शिंगडं या गोष्टी, मग आईची पूजा चालायची. मग एवढं सगळं होऊन मग त्यांना ते गहू खाऊ घालायचे. म्हणजे गहू, बाजरी, ज्वारी, काय धान्य असन ते, तांदूळ ते खाऊ घालायचं आणि बैल गोट्यात बांधून द्यायची. रात्रभर जाग आली का बैलांच्या गळ्यातली घुंगरमाळ वाजायची. खूप भारी दिवस होते. आता दिवस तसे नाही राहिले हो. आता माणसं मतलबी झाली. सगळा जमाना हा यंत्राचा आला. हं? पहिले जर एखाद्याचा बैल जर ब आजारी पडला तर दुसरा शेतकरी त्याला बैल देत होता. आता देत नाहीत. एखाद्याच्या वावरात जर ट्रॅक्टर फसला ना तर त्याला कोणी काही देत नाही. अशा गोष्टी घडत होत्या पहिल्या. आता वेगळी परिस्थिती आहे. हो भावांनो बहिणीनो, हा माझ्या आठवणीतला bailpola तुम्हाला सांगितला. तुमचं काही आठवणी असल्या बैलपोळ्याच्या नक्की व्हिडिओला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.